हिंदू धर्मात 3.5 मुहूर्तांचं विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. वैशाख महिन्याच्या तृतीयेला हा मुहूर्त पडतो. यंदा अक्षय तृतीया हा सण 30 एप्रिलला साजरा केला जाणार आहे. पण यावेळी अक्षय तृतीया हा सण खास असणार आहे. कारण 100 वर्षानंतर या मुहूर्तावर दोन योग जुळून आले आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रात मालव्य आणि गजकेसरी या योगांचं एक विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. हे दोन्ही योग व्यक्तीच्या कुंडलीत असतील तर भौतिक सुख आणि आर्थिक कोंडी सोडवणारे असते. अक्षय तृतीयेला चंद्र आणि गुरुची युती होत आहे. त्यामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. तर शुक्र उच्च राशीत प्रवेश करणार असल्याचे मालव्य राजयोग तयार होत आहे. या दोन्ही योगामुळे काही राशींना जबरदस्त लाभ मिळणार आहे. चला जाणून घेऊयात त्या लकी राशींबाबत. या तीन राशींना मिळणार लाभ. वृषभ या राशीच्या लग्नस्थानात गजकेसरी योग तर लाभस्थानात मालव्य राजयोग तयार होत आहे. यामुळे या राशीची चांदी होणार आहे. या काळात आर्थिक गणित सुटेल. तसेच उत्पन्नात वाढ होईल. उत्पन्नाची नवी माध्यमं निर्माण होतील. हाती घेतलेल्या कामातून चांगली कमाई होऊ शकते. आर्थिक योजना यशस्वी ठरतील आणि समाजात मान सन्मान वाढेल. धनु. धनु या राशीच्या चतुर्थ स्थानात गजकेसरी योग तयार होत आहे. तरी त्यामुळे या राशीच्या जातकांना या कालावधीत चांगल्या परिस्थितीची अनुभूती घेता येईल. या काळात आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. ज्या व्यक्ती लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना चांगली स्थळं चालून येतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. कौटुंबिक वादही संपुष्टात येतील. कुंभ राशींसाठी. कुंभ या राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. असं असताना मालव्य आणि गजकेसरी योग जातकांना फलदायी ठरेल. मालव्य राजयोग धनस्थानात तयार होत आहे. त्यामुळे वाहनसुख आणि स्थावर मालमत्तेतून चांगला परतावा मिळेल. जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. आर्थिक योजना यशस्वी होतील. तसेच अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.